सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत दहा कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अहमदनगर. आवक सात क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक पाचशे सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे एक्कावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक नऊशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे अठ्ठावीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव. आवक दोनशे सत्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार आठशे ब्याण्णव रुपये. पुढची बाजार समिती आहे सिन्नर. आवक अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे चाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे उदगीर. आवक सातशे सात हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे एक रुपया, तर सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.